नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
संख तालुका, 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 संख तालुका.
संख तालुका व्हावा तसेच विविध मागण्यासाठी संख येथे सोमवार दिनांक पाच पासून संख अप्पर तहसीलदार कार्यालयाचे अंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतींनी ग्रामसभेचा ठराव घेऊन बेमुदत चक्री उपोषण सुरू केले आहे. या चक्री उपोषणात एकावन्न गावच्या ग्रामस्थांचा सहभाग आहे. उपोषणामध्ये संघचे सामाजिक कार्यकर्ते संतोष कुंभार सर, माजी पंचायत समिती सभापती आर के पाटील सर, संघचे उपसरपंच सुभाष बसवराज पाटील यांच्यासह एकावन्न गावचे ग्रामस्थ चक्री उपोषणात सहभागी झाले आहेत.
प्रमुख मागण्यासह अन्य तेवीस मागण्यासह आज आम्ही संख छत्रपती शिवाजी महाराज सर्कल या ठिकाणी बेमुदत चक्री उपोषणास सुरुवात केलेली आहे. तरी जास्तीत जास्त लवकर शासनाने आमच्या भावना समजून घ्यावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावे असे मी शासनाला विनंती करतो. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, पन्नास वर्षापासून आमचे एकच मागणी आहे की आमचे गाव तालुका झाला पाहिजे व या दुष्काळी भागामध्ये पाणी आलं पाहिजे, या दुष्काळी भाग हिरवागार झाला पाहिजे, हे आमच्या पन्नास वर्षापासून मागणी आहे. तरी या मागणीला आज अखेर कवडीमोल किंमत आम्हाला मिळालेली नाहीये. त्यासाठी मी शासनाच्या शासनाला विनंती करतो, आता तरी देखील आम्हाला न्याय मिळवून आमच्या मागण्या मान्य करावे असे मी शासनाला विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. संख तालुका, संख तालुका.